नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
miraj तालुक्यातील मल्लेवाडी येथे बाळासाहेब पाटील यांच्या घरावर 7 ते 8 जणांनी दरोडा टाकून त्यांचे भाऊ महावीर व आईला बेदम मारहाण करत घरातील 40,000चा मुद्देमाल लंपास केला. हा दरोडा पडल्यानंतर पोलिसांनी तातडीने हालचाल करून श्वान पथक मागवलं. या पथकानं जवळील पारधी वस्तीचा मार्ग दाखवल्यानंतर पोलिसांनी तिथं छापा टाकला. मात्र पारधी वस्तीतून जोरदार दगडफेक सुरू झाली. यामध्ये पोलिसांच्या वाहनांचं नुकसान झालंय, तर पोलीस नाईक किशोर कदम व विनोद कदम हे जखमी झाले आहेत. दरम्यान पोलिसांनी दगडफेक केल्याप्रकरणी 8 जणांवर गुन्हा दाखल केला असून कलियुग भोसलेला अटक केलेली आहे. मल्लेवाडी येथील बाळासाहेब पाटील यांच्या घरावर मध्यरात्रीच्या सुमारास 7 ते 8 जणांनी दरोडा टाकून घरातील तिजोरी फोडून त्यातील साहित्य विस्कटून तसेच घराच्या खिडक्या दगडाने फोडून बाळासाहेब पाटील यांचे भाऊ महावीर पाटील यांना धारदार शस्त्रानं पायाला मारहाण केली. तसेच पाटील यांच्या आईलाही मारहाण केलेली आहे. महावीर पाटील व त्यांची आई जखमी झालेले आहेत. घरातील 2 तोळे सोने, चांदी, रोख 7,000 रुपये असा एकूण 40,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केलेला आहे. बाळासाहेब पाटील व त्यांचे कुटुंबीय जेवण करून झोपी गेले होते. मध्यरात्रीच्या सुमारास दरवाजाला 7 ते 8 जण येऊन धडका मारल्या. दरवाजाला धडका मारत असताना पाटील कुटुंबीय जागे झाले. जोरदार दगड मारून दरवाजा फोडला. अनोळखी 6 जण तोंडाला बांधून घरात शिरले. त्यावेळी पाटील कुटुंबियांनी आरडाओरडा केला. आरडाओरडा करणाऱ्या दरोडेखोरांनी धारदार शस्त्र दाखवून त्यांना गप्प केलेलं आहे. आडव्या रस्त्यापासून काही अंतरावर पारध्यांची वस्ती आहे. पोलिसांनी लगेच वड्डीजवळील पारधी वस्तीवर कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलंय. त्यावेळी पारधी वस्तीवरील पारध्यांनी पोलिसांच्या वाहनांवर, पोलीस अधिकाऱ्यांवर तुफान दगडफेक केली आहे. पोलीस नाईक किशोर कदम व विनोद कदम हे जखमी झालेत. पोलिसांनी तपास सुरूच ठेवलेला आहे. पारध्यांनी दरोडा टाकल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. sangli चे jilhadhikari विजय काळम पाटील यांनी 1 जानेवारी रोजी सचिवपदी पदोन्नती मिळाली. जिल्हाधिकाऱ्यांना ही बदली अपेक्षित आहे. मात्र निवडणूक आयोगानं 2 वेळ मतदार यादीमध्ये प्रसिद्ध पुढे ढकललेली आहे. आता 19 जानेवारीला मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर jilhadhikari काळम पाटील यांची पदोन्नतीवर बदली होणार आहे. त्यामुळे आणखी आठवडाभर त्यांसाठी बढतीसाठी वाट पाहावी लागणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पदोन्नत्या बदल्यांचं सत्र सुरू आहे. राज्य शासनाच्या वतीनं दरवर्षी उत्कृष्ट काम करणाऱ्या, नवनवीन संकल्पना राबवणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांचा उत्कृष्ट jilhadhikari म्हणून गौरव करण्यात येतो. सन 2017-2018 या वर्षासाठी राज्यातील 7 जिल्हाधिकारी यांची यासाठी निवड करण्यात आली आहे. त्यात jilhadhikari काळम पाटील यांचाही समावेश आहे. जिल्ह्यास प्रथमच राज्यात उत्कृष्ट jilhadhikari होण्याचा मान प्रथमच प्राप्त झाला. काळम पाटील 1.5 वर्षांपूर्वी sangli jilhadhikari म्हणून रुजू झाले. या कालावधीत त्यांनी विविध लोकाभिमुख उपक्रम राबवले. जलयुक्त शिवार अभियानात राज्यात त्यांनी प्रथम क्रमांक, सातबारा संगणकीकरण, सद्भावना रॅली, बालगाव येथील सूर्यनमस्कार शिबिराचे 5 ठिकाणी विश्वविक्रम, jilhadhikari कार्यालयासह सर्व उपविभागीय कार्यालय, सर्व तहसील कार्यालयांना ISO मानांकन अशा अनेक उपक्रमांमुळे sangli जिल्ह्याचं नाव राज्यात नावाजलं गेलं आहे.
गेल्या 4 वर्षात सरकारकडून केवळ आश्वासनच देण्यात आली आहेत. दरवर्षी 10,500 कोटी रुपयांची चोरी करणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घातलं जात असल्याचा आरोप वीज तज्ज्ञ प्रतापराव होगाडे यांनी केला. इरिगेशन फेडरेशनच्या वतीने 21 जानेवारीला प्राध्यापक ND Patil यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर शिरोली नाक्यावर रास्ता रोको करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. मराठा समाज भवनमध्ये जिल्हा इरिगेशन फेडरेशनच्या वतीने आयोजित केलेल्या मेळाव्यात वीज तज्ज्ञ होगाडे बोलत होते. यावेळी क्रांती कारखान्याचे अध्यक्ष अरुण लाड, राजाराम बापू कारखान्याचे चेअरमन PR Patil, Sangli जिल्हा इरिगेशन फेडरेशनचे अध्यक्ष JP लाड यांच्यासह जिल्ह्यातील शेती पाणी पुरवठा संस्थांचे अध्यक्ष, संचालक उपस्थित होते. यावेळी बोलताना PR Patil म्हणाले, sangli जिल्ह्यात सुमारे अधिक शेतीसाठी पाणी पुरवठा संस्था आहेत. या संस्था सुरुवातीला सुरू करण्यासाठी मोठ्या दिव्यातून जावे लागलेलं आहे. वाढत्या वीज बिलामुळे पाणीपट्टी देखील वाढलेली आहे. सध्या पाणी पुरवठा संस्थांची 1000 ते 1000 रुपये पाणीपट्टी अशी आहे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात हेक्टरी रुपये तर sangli जिल्ह्यात रुपये असा दर आहे. दोन जिल्ह्यात पाणीपट्टीचा फरक आहे, तो फरक रद्द केला पाहिजे. अरुण लाड म्हणाले, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेती धोक्यात आली आहे. त्याशिवाय वीज दरवाढीची भर पडलेली आहे. शासनाकडून विजेची गळती चोरीचा भार शेतकऱ्यांवर टाकला जात असल्याचा आरोप अरुण लाड यांनी केला. विजेच्या चोरीसह गळतीचा शासनाने शोध घेतला पाहिजे, ती थांबल्यास विजेचे दर कमी होण्यास मदत होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर येलूर फाट्याजवळ मालवाहू ट्रकला ट्रॅव्हल्सनं पाठीमागून जोराची धडक दिल्यानं झालेल्या अपघातात ट्रक क्लीनरसह 15 प्रवासी गंभीर जखमी झालेत. दोन्ही गाड्यांचे सुमारे 6.5 लाखांचं नुकसान झालंय. या घटनेची नोंद कुरळप पोलिसात झालेली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी आहे की शुक्रवार दिनांक 11 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजता आट्याची पोती घेऊन ट्रक पुण्यावरून कोल्हापूरकडे निघाला होता. दरम्यान मुंबईहून बेळगावकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्सने ट्रकला पाठीमागून जोराची धडक दिल्यानं ट्रक रस्त्याच्या कडेला असणाऱ्या खड्ड्यात गेला, तर ट्रॅव्हल्सच्या दर्शनी भागाच्या डाव्या बाजूकडील पत्रा तुटून चक्काचूर झालेला आहे. या अपघातात ट्रकच्या क्लीनरसह ट्रॅव्हल्समधील 15 प्रवासी जखमी झालेत. यातील एक जण गंभीर जखमी झालेला आहे. जखमींवरील इस्लामपूर येथील प्रकाश हॉस्पिटल व मल्टी स्पेशालिटी मध्ये उपचार सुरू आहेत. कुरळप पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन ट्रॅव्हल्स चालक सेल्वनाथ यांच्यावर हलगर्जीपणाने भरधाव गाडी चालवून 15 लोकांना जखमी व 6,40,000 नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत फिर्याद ट्रक चालक धोंडीबा पवार यांनी दिलेली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली SR Patil हे करत आहेत. महापालिकेच्या उत्पन्न वाढीसाठी महानगरपालिका क्षेत्रातील सर्व मालमत्ता रेकॉर्डवर आणण्यात येणार असून महानगरपालिकेने नाममात्र दराने दिलेल्या जागा गाळ्यांना कर लावण्यात येणार आहेत. यासह इतर उत्पन्न वाढीच्या विषयावर बुधवार दिनांक 16 रोजी दर सुधार समितीची बैठक होणार आहे, अशी माहिती आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी दिली. ते म्हणाले, महापालिकेच्या उत्पन्न वाढीसाठी दर सुधार समितीची स्थापना केलेली आहे. या समितीची पहिली बैठक बुधवारी होणार आहे. महापालिकेला सन 2015-16 या आर्थिक वर्षात 176 कोटींचं उत्पन्न मिळालं होतं. सन 2016-17 मध्ये 204 कोटी तर सन 2017-18 210 कोटींचं उत्पन्न मिळालेलं आहे. त्यामुळे उत्पन्न वाढीसाठी आणखी काही ठोस निर्णय घेण्यात येणार असल्याचं आयुक्तांनी सांगितलंय. महापालिकेच्या स्वमालकीच्या अनेक मालमत्ता आहेत. काही मालमत्ता संघटना, सेवाभावी संस्थांना मोफत दिलेल्या आहेत, तर काहींना नाममात्र भाडं आकारलेलं आहे.
शिवाजी क्रीडांगणावरील गाळ्यांना तरी कित्येक वर्षांपासून भाडेच घेतलेलं नाही. त्यांचे गाळे ताब्यात घेण्यात येणार आहेत. हे गाळे पुन्हा भाडेतत्वावर दिले जाणार आहेत. महापालिकेकडून घरांचा सर्वे सुरू आहे. सर्व मालमत्ता रेकॉर्डवर आणून त्यांना घरपट्टी लागू केली जाणार आहे. अनेक घरांना वर्षानुवर्ष कराची आकारणी नसल्याचं दिसून येत आहे. 2004 पासून घरपट्टीत वाढ झालेली नाही. पूर्वी दिलेल्या महापालिकेच्या जागांचाही आढावा बैठकीत घेतला जाणार असल्याचं आयुक्तांनी सांगितलंय. दरम्यान केंद्र शासनाने 7वा वेतन आयोग लागू केल्यानंतर राज्य शासनानं देखील शासकीय कर्मचाऱ्यांना जानेवारीपासून 7वा वेतन आयोग केलेला आहे. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी 7वा वेतन आयोग लागू करावा अशी मागणी केलेली आहे. कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग देण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला जाणार असल्याचं आयुक्तांनी सांगितलंय. 7वा वेतन आयोग लागू केल्यास 8 ते 10 कोटींचा वार्षिक अतिरिक्त बोजा महानगरपालिकेच्या तिजोरीवर पडणार आहे. जिल्ह्यातील sangli शहर पोलीस ठाणे व महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 3 गुंडांच्या टोळ्यांमधील 7 जणांना पोलीस अधीक्षक सोहेल शर्मा यांनी 1 वर्षासाठी sangli, कोल्हापूर व सोलापूर या 3 जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलं आहे. sangli शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कुणाल गालिंदे, अविनाश कांबळे, भूषण कांबळे, संजय आवळे, राजू मगदूम आणि महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शब्बीर छलवादी, विशाल क्रेरेकर अशी तडीपार केलेल्यांची नावं आहेत. तसेच टोळीमधील अन्य लोकांना त्यांच्यावरील दाखल असलेले गुन्हे व त्यांच्यामध्ये होत असलेली सुधारणा या गोष्टींचा विचार करून त्यांना तडीपारीचे आदेश रद्द करण्यात आलेले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोहेल शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे, सिद्धाप्पा रुपनर, विशाल भिसे, सागर टिंगरे यांनी केली आहे. तडीपार करण्यात आलेल्यांवर पोलीस ठाण्यात विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. महापालिका कायद्यानुसार बंधनकारक असणाऱ्या क्षेत्रसभा घेण्यासाठी sangli jilha सुधार समितीनं सातत्याने पाठपुरावा करून देखील प्रशासन टाळाटाळ करत आहे. त्यामुळे सुधार समितीनं निवडणुकीत दिलेल्या विश्वासनाम्यानुसार रविवार दिनांक 13 रोजी पहिली जनतेची क्षेत्रसभा प्रभाग 17 मधील महावीर उद्यानासमोर घेणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी दिली. ते म्हणाले, महापालिका अधिनियम 29 ब नुसार प्रशासनानं क्षेत्रसभा घेणं बंधनकारक आहे. यासाठी सुधार समितीनं जनआंदोलन प्रति क्षेत्रसभा कायदेशीर कारवाईमार्फत पाठपुरावा केला, मात्र प्रशासनानं त्याला दाद दिली नाही. सुधार समितीनं नगरसेवकांची पदं रद्द करण्यासाठी कायदेशीर कारवाईची हालचाल सुरू केल्यानंतर केवळ दिखावा म्हणून काही क्षेत्रसभा प्रशासनानं घेतल्यात, मात्र नागरिकांचा रोष अंगावर येत असल्यानं त्या पुन्हा बंद झाल्यात. महापालिका निवडणूक होऊन नव्यानं आलेल्या सत्ताधाऱ्यांनीही नागरी प्रश्न व क्षेत्रसभेशी देणं घेणं नसल्याचं दिसत आहे. फक्त निवडणूक खर्च वसुलीसाठी सर्वजण धडपडताना दिसत आहेत. सुधार समितीनं आपल्या विश्वासनाम्यात क्षेत्रसभा घेणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार रविवार 13 रोजी सायंकाळी 5 वाजता प्रभाग क्रमांक 17 मधील महावीर उद्यानाच्या प्रवेशद्वाराजवळ पहिली क्षेत्रसभा घेण्यात येणार आहे. यासाठी महापालिका प्रशासनाच्या सर्व विभागांच्या खातेप्रमुखांना बोलावण्यात येणार आहे. तसेच या प्रभागाच्या नगरसेवकांना देखील बोलावण्यात येणार असल्याचं ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी सांगितलं. या सभेचं संयोजन सुधार समितीचे संभाजी पोल, सुधीर नवले, उदय निकम, संजय बिजरगी, सुरेश पाटील, रवींद्र काळोखे, अभिषेक खोत, सुधीर भोसले, अल्ताफ पटेल, मनीष चौधरी, संदीप भोसले, प्रथमेश खिलारे आदींनी केलाय. यावेळी जयंत जाधव हेही उपस्थित होते.
आर्थिक अडचणीमध्ये असणाऱ्या लोकांना हेरून अव्वाच्या सव्वा व्याजदराने त्यांना पैसे देऊन त्यांच्याकडून पठाणी पद्धतीनं पैसे वसूल करणाऱ्या बुधगाव येथील सावकारासह त्यांच्या एजंटला अटक करण्यात आली आहे. सावकारासह त्याच्या साथीदाराविरोधात 3 वेगवेगळे सावकारीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दोघांच्याकडून विविध बँकांचे कोरे धनादेश, मुद्रांक, 2 मोटरसायकल जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र डोंगरे यांनी दिली आहे. सावकार अमित पाटील, एजंट सागर शिंदे अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. या प्रकरणी गणेश पवार, रामदास उर्फ सर्जेराव शिंदे, चेतन पाटील यांनी फिर्यादी दिलेल्या आहेत. गणेश पवार यांना अमित पाटील यांच्याकडून जून 2015 मध्ये 1,15,000 रुपये व्याजाने घेतले होते. त्यापोटी आतापर्यंत 5 लाख रुपये अमित पाटील याला परत दिलेले आहेत. तरीही सावकार अमित पाटीलने त्याच्याकडे 3 लाख रुपयांसाठी तगादा लावला होता. सावकाराने त्याच्या घरामध्ये घुसून मारहाणही केली होती. रामदास शिंदे यांनी नोव्हेंबर 2017 मध्ये 23,000 रुपये त्याच्याकडून व्याजाने घेतले होते. त्यापुढे त्याने 1 लाख रुपये सावकाराला परत दिलेले आहेत. तरीही सावकाराने त्याच्याकडे आणखीन 52,000 रुपयांसाठी तगादा लावलेला होता. शिवाय त्याला माधवनगरमध्ये पैशांसाठी रस्त्यावर अडवून मारहाणही केलेली होती. चेतन पाटील यांनी डिसेंबर 2017 मध्ये 30,000 रुपये घेतले होते. त्यापुढे आतापर्यंत त्यांनी 40,000 रुपये परत दिलेले आहेत. तरीही सावकार त्याच्याकडे 1,20,000 रुपयांची मागणी करत होता. त्यासाठी त्याला शिवीगाळ करून दमदाटीही केलेली होती. या प्रकरणी तिघांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दोघांवरही 3 वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. क्षेत्रातील गोवर व रुबेलाची लसीकरण मोहीम राबवण्यात आली असून 88% लसीकरण पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये राज्यातील सर्व महापालिकांमध्ये महानगरपालिकेचा 5वा क्रमांक आहे. उर्वरित लाभार्थ्यांना लसीकरण करण्यासाठी महानगरपालिकेची टीम घरोघरी जाऊन सर्वेक्षण करणार असल्याची माहिती आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी दिली. ते म्हणाले, राज्य शासनाने महापालिका क्षेत्रातील 9 महिने ते 15 वर्ष वयोगटातील मुलांना गोवर व रुबेला लसीकरण मोहीम सुरू करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार महापालिका क्षेत्रात दिनांक 27 नोव्हेंबरला ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. महानगरपालिका क्षेत्रात 1,50,537 लाभार्थी होते. त्यापैकी 1,32,826 लाभार्थ्यांना लसी देण्यात आलेल्या आहेत. महानगरपालिका क्षेत्रात असलेल्या 290 शाळांमध्ये ही मोहीम राबवण्यात आली आहे. एकूण 88% उद्दिष्ट पूर्ण झालं असून राज्यातील सर्व महापालिकांमध्ये sangli महापालिका 5व्या क्रमांकावर आहे. अद्याप महानगरपालिका क्षेत्रातील 18,000 लाभार्थ्यांनी लस घेतलेली नाही. लसीकरणाबाबत काही पालकांमध्ये गैरसमज निर्माण झालेले आहेत. अपप्रचार झाल्याने त्यांनी अपत्यांना लसी देण्यास नकार दिलेला आहे. हे चुकीचं आहे. लाभार्थ्यांना लस देणं आवश्यक आहे. ते त्यांच्या शरीर व मानसिक आरोग्यासाठी चांगलं आहे. याची जनजागृती करण्यासाठी महापालिकेच्या आरोग्य विभागाची टीम संबंधित पालकांच्या घरी जाऊन लसीबाबत असलेला अपप्रचार दूर करणार आहेत. येत्या आठवड्यात ही मोहीम 100% पूर्ण करण्याचा मानस असल्याचं आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी सांगितलंय. यावेळी उपायुक्त सुधी पाटील व आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय कवठेकर हे उपस्थित होते. sangli miraj आणि कुपवाड शहर महानगरपालिका शिक्षण विभाग मार्फत सुरू असलेल्या वार्षिक क्रीडा स्पर्धा उत्साहात सुरू असून स्पर्धेच्या पहिल्या दिवशी दिनांक 8 जानेवारी रोजी 5वी ते 7वी मोठा गट मुले व मुली कबड्डी आणि मोठा गट मुले व मुली खो खो स्पर्धा आणि पहिली व दुसरीसाठी 500 मीटर धावणे व बेडूक उड्या या स्पर्धा पार पडल्यात. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी 9 जानेवारी रोजी पहिली ते चौथी लहान गटात मुले व मुली कबड्डी आणि पहिली ते चौथी लहान मुले व मुली खो खो या क्रीडा स्पर्धाबरोबरच मोठ्या गटातील मुले व मुली 200 मीटर धावणे या मैदानी स्पर्धा पार पडल्या. स्पर्धेच्या ठिकाणी खेळाडू मुलांसाठी वैद्यकीय प्रथमोपचाराने सुविधा उपलब्ध करण्यात आली होती. सदर क्रीडा स्पर्धेमध्ये sangli, miraj आणि कुपवाड महानगरपालिकेच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांचा सहभाग असून क्रीडा स्पर्धेमधून विद्यार्थ्यांचे संघभावना, नेतृत्व गुण, सहकार्याची वृत्ती दिसून येत आहे. पहिल्या दिवसाच्या समारोपामध्ये शिक्षण विभागामार्फत घेण्यात आलेल्या बौद्धिक स्पर्धेचा निकाल यावेळी घोषित करून प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना नगरसेवक विष्णू माने यांच्या हस्ते शिल्ड व प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलंय. दुसऱ्या दिवसाच्या समारोपामध्ये मोठा गट मुलं मुली 200 मीटर धावणे यामध्ये निकाल घोषित करून प्रमुख पाहुणे नगरसेवक संतोष पाटील व डायटचे प्रतिनिधी संतोष कदम यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलंय. गुरुवारी 10 जानेवारी रोजी मुलं व मुली लहान गट मुलं मुली यांचे कबड्डी, खो खो या प्राथमिक स्पर्धेचे फेरीतील विजेत्यांचे सामने सुरू आहेत. 4x100 metre relay चेसचे लहान व लहान मोठ्या गटाचे सामने दिवसभरात पार पडणार आहेत. सदर स्पर्धा प्रशासन अधिकारी हनुमंत बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून क्रीडा प्रमुख संभाजी जोशी, उपप्रमुख चित्रा शिंगाडे, अरुण कदम, बाबासो गावडे, राकेश कांबळे, सुरेश शिंगाडे, अविनाश मस्के यांचे संनियंत्रणाखाली संपन्न होत आहेत.